मी अरुण घोडके. Shivchintan. शिवरायांनी सुरतेची लूट केली आणि त्याचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम मोंगल साम्राज्याला भोगावे लागले. त्यामुळे मोंगल साम्राज्याची प्रतिष्ठा पार पणाला लागली. मोंगल साम्राज्यात सुरतेला फार मोठी प्रतिष्ठा होती. मोंगल साम्राज्याचे सारे वैभव सुरतेत एकवटलेले होते. त्या सुरतेवरती शिवरायांनी हल्ला चढवून मोंगल साम्राज्याची प्रतिष्ठा आणि त्यांची अब्रू पार धुळीस मिळवली. शिवरायांनी वैभवशाली सुरतेला असा काही जबरदस्त तडाखा दिला की सुरतेला अवकळा प्राप्त झाली. सुरतेच्या व्यापाराला जबरदस्त धक्का बसला. सुरतेला पुन्हा पूर्वीचे स्वरूप कधीही प्राप्त होऊ शकले नाही. या सुरत लुटीमध्ये शिवरायांना जवळपास एक कोटी रुपये मिळाले. त्यामुळे शिवरायांची स्वराज्यविषयक असणारी आर्थिक विवंचना संपली. मोंगल साम्राज्याची टक्कर देण्याच्या दृष्टीने शिवरायांना द्रव्याची अत्यंत आवश्यकता होती. त्यामुळे युद्ध खर्च परस्पर निघाला. आदिलशाह आणि मोंगल बादशाहने अनेक लढाया शिवरायांच्या लादल्या होत्या. त्यावेळेला स्वराज्यावरती अमाप खर्च झाला होता. सुरतेच्या लुटीमुळे तो खर्च आपोआप भरून निघाला. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुरतेवर शिवरायांनी आकस्मिक हल्ला केल्यामुळे इंग्रजांना सुरक्षित सुरत असुरक्षित वाटू लागली आणि म्हणून या पलीकडे मुंबई बंदराचा विकास करण्यावरती त्यांनी आपले लक्ष केंद्रित केले. आणि अशा रीतीने मुंबईची निर्मिती होण्यास शिवरायांची सुरतेची लूट अप्रत्यक्षपणे कारणीभूत ठरली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.